वोट चोर, वोट चोर, पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से। पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से। पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से। वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर।
खुलासा जो आहे तो केलेला होता आणि त्या विरोधात तर आपण काल बघितलं तर ठाण्यामध्ये आहेत आणि
च्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला असतानाच आता इंडिया आघाडीच्या विरोधात जे आहे ते मोठ्या प्रमाणात वातावरण देशभरात निर्माण झालेलं आहे. मुंब्र्यातही नागरिक जे आहे ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या कारभाराच्या विरोधात हा एल्गार जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. निवडणूक आयोगाचं जे प्रतिकात्मक चित्र जे आहे ते पायाखाली तुडवण्यात या ठिकाणी येत आहे. नमस्कार, ठाणे न्यूज 9च्या माध्यमातून आपण पाहू शकता, मुंब्रा या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी
संविधान बचाने निकले हैं.
च्या विरोधात जो आहे तो एल्गार पुकारलेला आहे. वोट चोर, गद्दी चोर अशा प्रकारच्या घोषणा देत या ठिकाणी जे आहे मर्जिया शानू पठाण यांच्या
या ठिकाणी इलेक्शन कमिशनने जो भोंगळ कारभार केला, राहुल गांधी यांनी उघडकीस आणलेला आहे आणि आज आपण आंदोलन करताय, सर्वजण एकत्र येऊ.
आपल्याला माहिती आहे, 2024 पासून <clears throat> Lok Sabha इलेक्शनमध्येच खूप असे केस आपल्याला बघायला भेटले होते. सोशल मीडियावर किती अशी व्हिडिओ आली होती की किती गडबड घोटाळा होत आहे वोटिंग मशीन मध्ये. पण आता चांगली पद्धतीने आता सगळ्यांना कळतंय की काय चाललंय. इलेक्शन कमिशन जो आर्टिकल 324 आहे, त्या आर्टिकल अनुसार इलेक्शन कमिशनला फेअर आणि फ्री इलेक्शन करायचं आहे असं आपल्या संविधानमध्ये लिहिलं गेलं आहे. आणि प्रत्येक नागरिकाचा, भारतीय नागरिकाचा हा हक्क आहे, अधिकार आहे वोटिंगचा. तर तुम्ही ह्या आर्टिकलला तर जोक, आर्टिकल सोबत तर जोक केलेला आहे आणि प्रत्येक नागरिक ज्यांचा अधिकार आहे वोटिंगचा त्यांच्यासोबत पण आता जोक झालेला आहे, मस्करी झालेली आहे. कारण की आता जे आपल्याला नंबर्स, क्रमांक बघायला भेटते, हा कोणी कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे. आपल्याला ही गोष्टी कळायली पाहिजे की कुठली राहुल गांधीजीची लढाई नाही आहे आपली, म्हणजे कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे, आपली सगळ्यांची लढाई आहे, वोटिंगच्या अधिकाराची लढाई आहे.
देशमध्ये प्रत्येक वेळी त्यांची डर्टी पॉलिटिक्स चालतीये. भोंगे, मंदिर, मस्जिद, मुस्लिम, हिंदू शिवाय तुमच्याकडे कुठलाही चांगला मुद्दा आहे का? प्रगतीचा मुद्दा आहे का? एम्प्लॉयमेंटचा मुद्दा आहे का? नाही ना. आता एवढा मोठा घोटाळा आपल्याला बघायला भेटलाय, पण इलेक्शन कमिशननी काय सांगितलंय? एक स्टेटमेंट दिलाय, all these allegations are baseless, misleading. म्हणजे तुम्हाला एवढी पण मनात नाहीये, एवढा पण मनात तुमची क्षमता नाही की तुम्ही पुढे येऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ, है ना? तुम्ही एवढे राईट आहे तर तुम्ही पुढे येऊन काय प्रेस कॉन्फरन्स घेऊ, मिस डिबेट करू, नाही, असं काहीच नाहीये. पण ज्या सगळ्या आपल्याला बघायला भेटले नंबर्स आणि स्टॅटिस्टिक्स, मोठा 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 घोटाळा झालाय आणि खूप नेते, मोठे मोठे नेते सांगत होते, प्रत्येक वेळी नेहमी नेहमी सांगत होते की जे रिझल्ट आलेले लोकसभाचे, विधानसभाचे खूप मिसलिडिंग आहे आणि काहीतरी मोठा घोटाळा झालाय. आणि आता आपल्याला बघायला भेटलाय की तो घोटाळा का होता आणि कशाला होता. आणि काय केलं इलेक्शन कमिशननी, डिजिटली जी सगळी लिस्ट होती त्यांनी अपडेट करून स्कॅन लिस्ट आता टाकलेली आहे त्यांची वेबसाईटवर. आता किती लोक मला विचारतील की स्कॅन लिस्ट लावली तर काय झालं? अगं, स्कॅन लिस्ट लावली तर कोणाला नाम तुम्हाला कोणता म्हणजे तुमचं नाव शोधायचं आहे तर खूप टफ होईल ना स्कॅन लिस्ट मध्ये शोधायला. डिजिटल लिस्टमध्ये कोणाला आपल्याला शोधायचं आहे तर तो इझी होतोय. तर इलेक्शन कमिशन खूप आता घाणेरडी झाली आहे. Election Commission is supposed to be independent irrespective of any political party. तर आपल्या देशाचं, देश कुठे चाललाय, किती घाणेरडी राजकारण चाललंय आणि there is no independence in any body of the constitution, I feel, and this is the fight of constitution and we all will fight it. Thank you.